नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल, काही दिवसांपूर्वी मी फेसबुकवर शिवरायांचा छावा या चित्रपटाबद्दल एक पोस्ट टाकली होती. म्हणजे या चित्रपटाच्या पोस्टरवर मी असं लिहिलं होतं की या चित्रपटातील पगड्या मी केलेल्या आहेत, परंतु त्याचं पेमेंट अजूनही मला मिळालेलं नाही. बरोबर? तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या शुभेच्छांनी म्हणा किंवा आशीर्वादाने म्हणा किंवा आपण मित्रांनी केलेल्या कमेंट्समुळं आणि माझी ही पोस्ट व्हायरल केल्यामुळं माझं पेमेंट हे माझ्या अकाउंटला जमा झालेलं आहे. याबद्दल सर्व फेसबुक मित्रांनी, ज्यांनी ज्यांनी ही माझी पोस्ट व्हायरल केली त्या सर्व मित्रांनी आणि ज्यांनी ज्यांनी मला या पैसे वसुलीच्या बाबतीत सल्ले दिले अशा सर्व मित्रांचे मी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये या चित्रपटाच्या एप्रिल मार्च एप्रिलच्या दरम्यान या चित्रपटाच्या कामाला माझी सुरुवात झाली होती. मे महिन्याच्या आसपास मी या चित्रपटाचं जे माझं काम होतं हे संपूर्ण मी पूर्ण केलं होतं. आणि त्यानंतर आज देतो उद्या देतो पैसे पाठवून देतो असं सांगून या चित्रपटाचा जो ड्रेसमन आहे सौरभ कांबळे हा पगड्या घेऊन गेला होता आणि पुढे पैसे तोच देणार होता, कारण तो पगड्या घेऊन गेला म्हणून तोच पैसे देणार होता. म्हणून मी बाकी कुणालाही काही सांगितलं नव्हतं. अनेक वेळा मी सौरवला पेमेंटसाठी फोन केले होते, पण हा माणूस बऱ्याचदा माझे फोन उचलत नाही नव्हता. व्हॉट्सअपला मी अनेक वेळा मेसेज टाकलेत, त्यालाही त्यांनी कधी मला रिस्पॉन्स फारसा दिला नाही. म्हणजे अक्षरशः काम झालं म्हणजे काय, गरज सोडून वैद्य मरो अशी अवस्था त्या सौरवनी माझी केली होती. आता याचे पैसे वसूल करायचे कसे याबद्दल मी म्हणजे अगदी जे चित्रपटाचे दिग्दर्शक, त्यांचे असिस्टंट डायरेक्टर आणि ज्यांनी मला फोन करून या चित्रपटाच्या मदत करायला सांगितली होती, म्हणजे पगड्या बनवायला सांगितलं होतं, त्यांनासुद्धा मी फोन करून सांगितलं की सर मला पेमेंट मिळालेलं नाही आहे. परंतु त्यांनी शेवटी त्या टीमने मला असा सल्ला दिला होता की आपण चित्रपट महामंडळामध्ये तक्रार करा, पुढं ते प्रोड्युसर बघून घेतील. पण मला या गोष्टी मनापासून नाही पटत, कारण कसं आहे, ज्यावेळी शिवाजी महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर एखादा चित्रपट बनतो त्यामागं आपल्या भावना गुंतलेल्या असतात आणि मराठी चित्रपटांसाठी आपण मनापासून काम करत असतो. म्हणजे तिथे आपल्याला पैशाची अपेक्षा निदान मला तरी फारशी नसतेच. खूप आपण स्वस्तात कामं करत असतो मराठी पिक्चरचे. मुळात मराठी पिक्चरचं बजेटही कमी असतं, त्यामुळं मनासारखं काम जरी होत नसलं तरी आपण त्यातल्या त्यात चांगलं द्यायचा प्रयत्न करत असतो. तर असं आपण मनापासून काम करून आपलं प्रोडक्शन किंवा आपलं म्हणून आपण काम करून सुद्धा त्याचं पेमेंट कमी लावून सुद्धा जर आपल्याला मिळत नसेल तर कुठंतरी आपलं मन खातं. म्हणून नाईलाज असतो मी फेसबुकवरही पोस्ट केली होती. <coughs> अनेक मित्रांनी चांगले चांगले सल्ले दिले, कमेंट्स केल्या. म्हणजे सांगायचंच झालं तर सर्वांची नावं घ्यायला हरकत नाही, पण इथे ते बरोबर वाटत नाही आहे. तर त्या मित्रांच्या सल्ल्यानुसार मी वागलो. अनेकांनी मला वेगवेगळे सल्ले दिले होते. कुणी महामंडळात तक्रार नोंदवायला सांगितली होती, कुणी असंही सांगितलं होतं की ॲग्रीमेंट केलं होतं का, ॲग्रीमेंट केलं असेल तर प्र हे मिळेल. बाकीच्यांनी मला असाही सल्ला दिला की इथून पुढे सुधार, तू पहिल्यापासून असाच वागतोस आणि लोक तुला असंच हे करतात, म्हणजे असे अनेक जणांनी बोलले होते. परंतु ॲक्च्युली हे जे पैसे मिळवण्यात मला ज्यांनी मदत केली त्या व्यक्तीचं नाव आहे भावेशभाई. भावेशभाईंनी ना कुणीतरी सांगितलं वाटतं की मी ही अशी अशी पोस्ट केलेली आहे. ॲक्च्युली भावेशभाईंचा या पेमेंटशी तसा काही संबंध नाहीच, कारण पगड्या माझ्याकडून नेल्या होत्या सौरभनी आणि मला पेमेंट करायची जबाबदारी देखील सौरभचीच होती. परंतु सौरभनी माझं बिलच त्यांच्यापर्यंत पोहोचवलं नाही असं मला सांगण्यात आलं आणि कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा त्या सौरभनी केला नव्हता असंही मला सांगण्यात आलं. म्हणजे सौरभच्या चुकीची शिक्षा त्यांनी मला विचारलं की दादा गलती तो ड्रेसमन की है, इसकी सज़ा आप हमें क्यों दे रहे हो, हमें तो पता भी नहीं था कि आपका पेमेंट बाकी है. मी म्हटलं अभी मैं क्या करूँ, सौरभ तो फोन नहीं उठा रहा है, तो मैं पेमेंट मागू तो किससे मागू. तर भावेशभाईंनी स्वतःहून पुढाकार घेऊन मला स्वतः फोन करून दोन तीन वेळा की सर जी आपका पेमेंट पूरा मिल जाएगा, आप वो फेसबुक वाली पोस्ट निकाल दीजिए, क्योंकि गलती किसी की भी हो नुकसान तो हमारा हो रहा है और बदनामी हमारी हो रही है.
आणि मित्रांनो, भावेशभाईंच्या शब्दाला मान देऊन आपण ही पोस्ट डिलीट केलेली आहे. आणि भावेशभाईंनी भले एक दोन आठवडे अजून वेळ घेतला, परंतु आज दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी माझ्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. Thank you भावेशभाई पेमेंट केल्याबद्दल. तुमच्यासारखे प्रोड्युसर सगळ्यांना मिळत आणि आमच्यासारख्या कलाकारांची काळजी घेणारे प्रोड्युसर ही सगळ्यांना मिळत. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भावेशभाईंचे विशेष धन्यवाद, कारण तसा त्यांचा संबंध नसतानाही त्यांनी माझं पेमेंट मिळवून देण्यात मला फार मदत केली. त्यांच्या अकाउंट टीमशी त्यांनी स्वतःहून बोलून माझं पेमेंट अर्जंटली करायला लावलं, याबद्दल भावेशभाईंचं मनस्वी आभार. बाकी या सर्व चित्रपटाच्या कामाची जी स्टोरी आहे, ही छोटीशी स्टोरी मी लवकरच यूट्यूबवर टाकणार आहे. सर्वांनी ती नक्की ऐकावी आणि सर्वांचे आभार. पुन्हा एकदा सर्वांना thank you. भावेशभाई, तुम्हाला विशेष thank you.